नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अमेरिकेतून भारतात परत आलेली आहे आहे टू पॉईंट ओ म्हणजेच पूनम हिच्यावर. झाली बाई एकदाची ती गोवा ट्रिप. आणि गोवा ट्रिपच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये रिटर्न येताना दहा वेळा तरी ती बोलली असेल, आम्हाला आता दहा बारा तास लागणार आहेत, दहा बारा तास लागणार आहेत, दहा बारा तास लागणार आहेत. मग आम्ही काय करू, नाचू? आणि ह्या लोकांना ना दुसऱ्यांना सल्ले देण्याची फार खाज असते. सगळ्यांना सल्ले देत राहायचे, सगळ्यांना काही काय काही ना काहीतरी सांगत राहायचं, आम्ही असे आहोत, आम्ही तसे आहोत, आम्हाला हे करायला आवडतं, आम्हाला ते करायला आवडतं. कोणीही विचारल्याशिवाय फुकटचं काहीतरी बडबड करायची. पण जेव्हा लोकं यांना काही सजेशन्स देतात तेव्हा मात्र ह्यांना ते ऐकायचे नसतातच आणि त्यांना ते खोडून टाकायचे असतात. आणि आपणच कसे काय बरोबर आहोत, आपलेच निर्णय कसे काय बरोबर असतात हे लोकांना त्यांना ठासून सांगायचं असतं. तर मंडळी, ही एक अतिशहाणी प्रजाती आहे. या प्रजातीला ना काही सांगून उपयोग नाही. आपण आउट ऑफ कन्सर्न पण काही सांगायला गेलं ना तरी माझंच ते खरं. सगळी दुनियाभरची अक्कल जी आहे ती ह्यांनाच दिलेली आहे. हे ह्यांनी स्वतःच म्हणजे डिसाईडच करून टाकलं, त्याच्यामुळे हे कोणाचं काहीच ऐकत नसतात आणि वरून आपल्याला सुनवायलाही मागे पुढे बघत नसतात. जसं की ही पण बोललीच की मला बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की गाडीने प्रवास करणं आणि आता ह्या सीझनला गोव्याला जाणं हे काही फार छान डिसिजन नाही, पण आम्ही असा खूप प्रवास केलेला आहे. आधी पण आम्ही अमेरिकाच्या हॉटेस्ट सॉरी सॉरी हॉटेस्ट प्लेसला व्हिजिट केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला हे काही नवीन नाही. हो का? मग आम्हाला पण तुमचं हे फिरणं काही नवीन नाही, त्याच्यामुळे ते व्लॉग बंद कर आणि बकवास दाखवणं, आमची गोवा ट्रिप आणि ह्या त्या दाखवणं हे पण बंद कर. आम्ही सगळं काही बघून झालो, ते तुम्ही पण नाही बघितलं आहे ना अजून, ते सगळं काही पूर्ण पालथं घालून झालं इंडियाला. त्याच्यामुळे तुम्ही ना आम्हाला नका दाखवू आता बसून. तुमचीच कमी होती का आम्हाला दाखवायला? हा घाट कसा दिसतोय, तो घाट कसा दिसतोय, इथे हे मिळतं, इथे हे छान आहे, हे सुंदर आहे, हे तरी तुमच्याकडे ठेवा ना. मग जसं तुम्हाला दुसऱ्यांच्या ॲडवायझेसची काही गरज नाही आहे ना, तुम्ही सगळं काही बघितलं आहे ना, दुनियातलं सगळं काही एक्सपिरियन्स केलं आहे ना, तर आम्ही पण इंडियातलं सगळं काही बघितलं आहे, मग आम्हाला पण तुमची गरज नाही. कशाला दाखवता फुकटचं स्वतःचं लाईफस्टाईल. आता ऑब्व्हियसली ती ट्रिप तर एक नंबरची सुपर फ्लॉप ट्रिप होती, काही अर्थ नव्हता. नुसतं दिवसेंदिवस जाऊन त्या बीचवर बसायचं त्या उन्हामध्ये कडमडत. आता आपला झमुरा पण त्याच वेळेला तिथे गेलेला, तेव्हा तो काय म्हणाला की तिथे एक मिनिट पण उन्हामध्ये ना उभं राहण्याची शक्यता नाही आहे, म्हणजे इतकी वाट लागते ना, काही उभं राहू शकत नाही. आणि ही आपली मस्तपैकी काहीतरी सनस्क्रीन हिच्या भाषेत असं फासायची, लोकांना दाखवायची, बघा आम्ही कसं, ते पण एकदम दाखवून, जसं काय एकदम लोकांना नवलाईच आहे बाबा, आम्ही कधी बघितलंच नाही सनस्क्रीन.
म्हणजे हां, सनस्क्रीन आम्ही कधी बघितलं नाही, सनस्क्रीन बघितलं आहे. तर तेच ते मग ते दाखवायची की असं मी एकदम फॉरेन रिटर्न आहे आणि मीच काय ते वापरते. अरे बाबा, आमच्या ना गल्ली मोहल्ल्याच्या आंटी पण वापरतात रे बाबा, तू तो रहने दे फॉरेन रिटर्न बबली. यायला लोकांना ना असं वाटतं की इंडियामध्ये तर काहीच नाही आणि हे लोकं तर बाहेर राहून एकदम भारी काहीतरी लाईफ जगून आले आहेत. अरे इंडिया इंडियन लोकं कुठच्या कुठे पोचले. हां, तुम्ही पण कधी यूज केला नसेल ना, अशा गोष्टी यूज करतात, अशी लाईफस्टाईल जगतात. आता स्वतः राहतेस ना तिथेच विचार कर, बघ तुझ्यापेक्षा कशी चारपट हाय क्लास लेवल लोकं राहतात तिथे आजूबाजूला, त्याच्यावरनंच अंदाजा येईल तुला. ही शोबाजी आहे ना कोणाला तरी दुसऱ्याला दाखव. तुझ्याकडे ना फक्त पैसा आहे पण वापरायची ना अक्कल नाही आहे, म्हणून तुम्ही ना हे असं डेस्टिनेशन चूज केलं. म्हणजे हे तर ऑफ सीझन डेस्टिनेशन होतं आणि एवढ्या गरमीमध्ये असं कोणीही जात नाही. ज्या माणसाला प्रॉपर नॉलेज आहे, प्रॉपर स्टडी करून जेव्हा आपण एखादी गोष्ट प्लॅन करतो ना, जेव्हा आपल्याला पैशाची व्हॅल्यू असते ना, तेव्हा आपण असे डिसिजन घेत नाही. आणि आता डिसिजन घेतलाच आहे म्हटल्यावरती काय बोलणार ना आपण, थोडीच बोलणार की बाबा माझा तो डिसिजन चुकला, एकदम बेकारच झालं. म्हणजे बोलतो. जी माणसं जेन्युइन असतात ती हेही सांगतात, हाही एक्सपिरियन्स शेअर करतात की बाबा नाही, एवढा काही छान डिसिजन नव्हता आमचा, पण ठीक आहे, आम्ही एन्जॉय केलं, आम्ही एक्सेप्ट केलं ते क्लायमेट त्यावेळेला आणि आम्ही नेक्स्ट टाईम बेटर क्लायमेटमध्ये जाण्याचा प्रयत्न करू, असंही माणूस बोलू शकतो. पण नाही, हिचा हेकेखोर स्वभाव आहे, ह्याच्यावरून मी ओळखलेलं आहे आणि ही स्वतःला खूप जास्त शाणी समजते. आता मी माझ्या मुलांना चॉकलेट्स घेतलेले आहेत. माझी अशी खूप इच्छा होते की त्यांनी असे वेगवेगळे इंडियन फ्लेवर्स ट्राय करावेत. माझी मुलं खूप गुणी आहेत, ती कधीच काहीही मागत नाहीत, उलट मीच त्यांना जबरदस्ती करत असते. हो ग, गुणाची माझी बायती आणि तिची फॉरेन रिटर्न पोरं, व्हेरी गुड. तुम्ही स्वतः डिसिजन घेतलात ना हो ताई, तुम्ही स्वतः ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केलात ना, मग ते ॲडजस्टमेंट करतायत किंवा ते काय करतायत, तर ते जे काही आहे ते सर्वस्वी तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की नाही. मग कशाला आम्हाला परत परत दाखवताय की कसे काय माझी मुलं एकदम वेगळीच आहेत, वेगळ्या दुनियेतनं इथे आली आहेत आणि आता कशी ती गुणी आहेत आणि कसं ते ॲडजस्ट करतायत इथल्या वातावरणाशी, इथल्या खाण्यापिण्याच्या सवयीशी. असू दे, तुम्ही हा विचार केलाच असेल ना, तुम्ही ठरवूनच आलात ना इथे, आणि तुम्ही तर म्हणालात तुमचा निर्णय हा मुलांच्या बेटरमेंटसाठीच घेतलेला आहे.
मग आता स्टिक टू your decision, म्हणजे तुम्ही हॅपी आहातच, तुम्ही निर्णय बदलताय असं नाही, पण आमच्यावर काही उपकार केल्यासारखं दाखवू नका की आमची मुलं कसं काय ॲडजस्ट करतायत आणि किती छान मुलं आहेत, किती चांगली मुलं आहेत, त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आहे, ते हेच करणार ना. आता काय त्यांनी सांगितलं तर तुम्ही त्यांना परत यू एसला घेऊन जाणार का? नाही ना. मग तुमची मुलं छोट्या छोट्या गोष्टी मागत नसतील. हे chocolate, lime juice, ice cream, toffee या पहले जैसे अब इनके शौक है कहा, असं नसेल ना त्यांचं. त्यांच्या तुमच्यासारख्या सवयी असतील त्यांना, मोठ्या मोठ्या गोष्टी मागायच्या, मोठ्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या. आता ते आम्ही थोडीच बघायला आलो आहे आणि ते थोडीच तुम्ही दाखवताय. तर आमचं तर ठीक आहे बाबा, आम्हाला हे चालेल मागितलेलं, तुमच्या सवयी नको, ते तुम्हालाच लखलाभ. आणि हे नवऱ्याला डायरेक्ट नवरा नवराच बोलते. अगं बाई, तू अरे तुरे करतेस ना, मग डायरेक्ट त्याचं नाव घे ना. आता नवरा तिकडे गेलाय, आता नवरा हे घेऊन आलाय, आता नवरा तयार होऊन येतोय असं बोलताना मला तर दोन मिनटासाठी मला वाटलं की कुठे लग्नाला वगैरे, म्हणजे आता गोव्याला कसं डेस्टिनेशन वेडिंग वगैरे असतं, तर कुठून तरी कोणता तरी नवरा तयार होऊन वगैरे येतोय की काय, बघितलं तर हा हिचा नवरा. असं कोण बोलतं? कसं विचित्र वाटतं ते ऐकायला. आणि एकदम म्हणजे असं पटकन कळतच नाही, अचानकच काहीतरी असं नवरा हा करतोय, नवरा ते करतोय, नवरा काय बोलावं आता या बाईला बाबा. शी, हिला तर ना म्हणजे सगळ्यात वर्स्ट कोणाचं बोलणं असेल ना तर हिचं आहे. आणि चालली आहे मोठी कोचिंग सेंटरला लोकांना कोचिंगचं ज्ञान द्यायला की इकडे या, हिला द्या आधी कोचिंग भाषेचं, मराठीचं पण द्या आणि इंग्लिशचं पण द्या. आणि कोणालाही बोलवतात, कोणा कुठेही जातात हे लोकं पैशासाठी. आणि कशाला उगाचच असं मी बसली होती आणि मला ना असं फोन आला की तू आमच्या ना ब्रँचचा रिझल्ट खूप चांगला लागला आहे आमच्या क्लासेसचा, तर तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा. तर मला तर जायचंच होतं, तर मी तुम्हाला पण घेऊन जाते. नको गं बाई नको, आमच्यावर उपकार कर, आम्ही आमचं बघून घेऊ. तसाच आता हिला चस्का लागला आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचा. आता दोन व्हिडिओ असे आदळले तिचे, असे आपटलेत, तरी पण आता त्याच्यावरच ती कंटिन्युएशन करणार आहे. हिला कोणतरी बकरी सापडली आहे जिच्याबरोबर आता ही बसून आपल्याला ज्ञान देण्याच्या तयारीत आहे. पुन्हा एकदा तेच सांगते की ह्या गोष्टी भारतीयांना नवीन नाहीत, त्यांना तुझ्यापेक्षा जास्त नॉलेज आहे. तू आजची आलेली, तू नको या गोष्टींवरती ज्ञान देऊस आणि तुझ्याकडनं तर नकोच. कोण कोण आहार तज्ज्ञ आणि सायकोलॉजिस्ट आणि काय काय म्हणजे सगळे ऑल इन वन अशी एक कोणतरी व्यक्ती पकडली आहे आणि ती आता आपल्याला भाषण देणार आहे हिच्या चॅनल थ्रू बसून. आता हे लोकं आपल्याला पकवणार आहेत. आता हेच बाकी राहिलं होतं.
कशाला तुम्ही तुमच्यापुरतं ठेवा ना. ज्यांना इंटरेस्ट असेल ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, त्यांच्याशी वन टू वन सेशन घ्या. हे यूट्यूब प्लॅटफॉर्म हे असल्या पकाऊ गोष्टी करून लोकांना पकवण्यासाठी ना तुम्ही नुसतं यूट्यूबची अक्षरशः वाट लावून टाकलेली आहे. सगळेच साले डायटिशियन, सगळेच स्किन स्पेशलिस्ट आणि सगळेच मानसोपचार तज्ज्ञ, सगळेच सगळं सगळ्यातलं सगळं ह्यांनाच येतं. फक्त म्हणजे ह्यांच्या थोबाडावर ते कुठेच दिसत नाही, ह्यांचे बारा वाजलेले असतात, पण दुसऱ्यांना हे लोक स्किन, हेअर आणि ह्याच्या त्याच्या केअरच्या टिप्स देणार. आता मला लोक म्हणतात तू फक्त शॉपिंगच करत असतेस. शॉपिंग, खाणं, फिरणं, हिंडणं, मैत्रिणींबरोबर बाहेर जाणं, या व्यतिरिक्त मी काय काय करते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि काय दाखवलं पूर्ण वेळ दाखवून दाखवून ते आर्ट ऑफ लिव्हिंग, ते पण म्हणजे आपण असं म्हणू शकतो की थोडंसं स्पेअर टाईम असणाऱ्यांचेच चोचले. मी असं नाही म्हणत आहे की चांगलं नाही आहे किंवा काही नाही आहे, पण ह्या जगात अशीही माणसं आहेत की ज्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी करायलाही वेळ नाही आहे, ज्यांना खरंच जरूरत आहे पण त्यांच्याकडे वेळ नाही आहे. जर तू काहीतरी असं दाखवलं असतंस की मी काहीतरी काम करते किंवा दुसरं काहीतरी एंगेजिंग करते किंवा मी इतकी बिझी असते, तर आपण थोडंफार मान्य केलं असतं. पण आर्ट ऑफ लिव्हिंग काय आहे, तू स्वतःच्या बेटरमेंटसाठी स्वतःसाठी करतेस ना, म्हणजे तू आउट ऑफ the box काहीच करत नाही आहेस. हा पण एक विरंगुळाच आहे तुझा. Or you can say you have taken a step for betterment in your life, so it's a part of your lifestyle. तर त्याच्यामध्ये तू असं काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी करत नाही आहेस किंवा तू एक नॉर्मलच गृहिणी आहेस, एक उच्चभ्रू सोसायटीतली गृहिणी आहेस जी हे सगळे चोचले करते, एन्जॉय करते, किटी पार्टी करते, मैत्रिणींबरोबर उंडारते, वाटेल तशी वाटेल तेवढी जरूरत नसलेल्या गोष्टींची शॉपिंग करते, मनात आलं तर ट्रिप अरेंज करते, ट्रिपला निघून जाते आणि थोडंसं आपल्या शरीरातला थकवा आणि थोडं काहीतरी आपण डिटॉक्स ज्याला म्हणतो, तर ते डिटॉक्स करण्यासाठी तू आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स करते. So it's an addition to your life, to your wealthy rich life. आणि राहिला प्रश्न ते लहान मुलांमध्ये काही गोष्टी वा वाटण्याचा किंवा त्यांना तुझ्या भाषेत रिटर्न्स गिफ्ट देण्याचा, एक तर ते रिटर्न्स गिफ्ट नसतं, रिटर्न गिफ्ट असतं, ते ते देण्याचा. तर ते काय तू रेग्युलर बेसिसवर रोजच्या रोज करत नाही. आणि राजगिऱ्याचा लाडू देणं it's normal for you. म्हणजे आता मला ह्या गोष्टी बोलायच्या नाही आहेत, पण आपण बऱ्याचशा गोष्टी आपणही करतो. ठीक आहे, तिने दाखवलं ना ते तिचा प्रश्न आहे, तिला दाखवायचं होतं की मी ह्या व्यतिरिक्त काहीतरी करते, तर तिने दाखवलं की ती गरीब मुलांमध्ये काही सात आठ मुलं होती, त्यांच्यामध्ये तिने काही स्टेशनरीचे आयटम आणि ते राजगिऱ्याचे लाडू वाटले. आणि ते सुद्धा असंच नाही, it was her son's birthday, तर ते त्याचा तिच्या मुलाचा वाढदिवस होता, तर त्यावेळेला तिने ते केलं. तर अशा अशा ओकेजनला आपण पण काही ना काहीतरी करतो. So it was not a big deal. मला तर अजिबातच असं काही वाटलं नाही की ती काहीतरी आउट ऑफ the box करते. असो, पण तिला असं नेहमीच वाटतं की ती काहीतरी वेगळं करते आणि ती खूप असं काहीतरी समाज सुधारक आहे आणि समाज कल्याणासाठी काम करते आणि ती खूप असं इन्स्पायर करते लोकांना, खूप काही शिकवते जे लोकांना माहितीच नाही आहे. हिचीच वाट बघत होते की ही दाखवणार आणि मग त्यांना कळ कळेल की कसं काय आपल्या लाईफमध्ये आपण दानधर्म केला पाहिजे, कसं आपल्या मुल मुलांना चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत, कसं आपण आपल्या मुलांना चांगलं शिकवू शकतो. हे तर बाबा इत इतके दिवस कोणाला माहितीच नव्हतं. ही आता हिचंच बघून आता लोकं शिकत आहेत. इन्फ्लुएन्सर आहे ना, आता ती स्वतःला मानायला लागली आहे. हळूहळू ते तिच्यामध्ये आता इनबिल्ट होते की she is an influencer. Salad बॉलमध्ये ही बाई पापड तळण्याचा विचार करते, म्हणजे हिला ते पण नाही माहिती की हा बॉल कशासाठी वापरतात. त्याच्यामध्ये आपल्याला असं खूप क्वांटिटीमध्ये पापड तळता येईल या उद्देशाने घेतला तिने. म्हणजे तुम्ही विचार करा लेवल. व्हिडिओ तर पूर्ण बड्डेचाच गेला. आणि ही बाई कॅमेरा लावून कॅमेरासमोर बोलत असते, नंतर ते म्यूट करून टाकते आणि त्याच्यावर व्हॉइस ओव्हर करते. तर ते अजून मला गौडबंगाल काही म्हणजे ते कोडं सुटलेलं नाही. जर उणम तू हा पॉडकास्ट ऐकत असशील तर मला नक्की सांग पुढच्या तुझ्या येण्या येणाऱ्या व्लॉग्समध्ये की तू असं का करते, कारण तू एकदा बोलली होती की त्याचंही काहीतरी कारण आहे आणि ते तू लवकरच सांगणार आहेस. तर ते कधी सांगणार आहेस बाई? कारण आता तर तुझा पूर्ण दिशाच भरकटली, तुझी दिशा बदलली आहे ना, ट्रॅक बदलला आहे. आता तर तू काहीतरी प्रवचन करता वगैरे होण्याच्या मार्गावर आहेस, स्वतःलाच सद्गुरू समजायला लागली आहेस. तर ते आधी पूर्ण त्या झोनमध्ये उतरायच्या आधी माझा ह्या प्रश्नाचं उत्तर दे. हा, आज माझ्या मुलाचा बड्डे आहे आणि आज खूप बाहेर छान पाऊस पडतो आहे. इतकं गारगार वाटतंय ना खरंच. आहा, इथे नंदुबाई आली आहे आणि आता आम्ही समोसे मागवलेले आहेत. मुलांचं म्हणाल तर मुलं घरातल्या घरातच खेळून दमलेली आहेत आणि आमचं म्हणाल तर आम्ही आता अशाच गप्पा टप्पा मारत बसलेलो आहोत. ह्या व्लॉगचं म्हणाल तर हा व्लॉग मी इथेच संपवते. असं मी नाही हो, ती म्हणते. हेच असे जे डायलॉग होते असे तीन चार, बाकी व्लॉग music लावून सोडला होता. आहे आहे टू पॉईंट ओ म्हणजे फर्स्ट कोण आहे माहिती आहे ना तुम्हाला? बरोबर, बचना, आपली बचना. आयुष्य खूप सुंदर आहे. तिचा नंबर पहिला बाबा.
तिच्यानंतर ही, आणि तिच्यानंतर आली आहे ना ही, म्हणून सिनियर तर बचनाताई आहेत. ती न्यू बॉम्बे सोबोगल आणि ही पुण्याची मैना, पुण्याची पोगोगल. आता तुम्हाला शॉपिंग फार कमी दिसेल माझ्या व्लॉगमध्ये, आणि शॉपिंगच घेऊन बसली होती फालतूची, काही गरज नव्हती एवढी मोठी मोठी भांडी घेण्याची. असं दाखवते जसं काय रोजच गाव जेवण घालते. अशी भांडी आपण कधी एवढं एकत्रितरित्या घेत नाही, अनलेस आपल्याकडे काहीतरी मोठं ओकेजन आहे आणि तेव्हा आपल्याला लागणार आहेत तर आपण आणतो. पण आता कशाचंच काय नाही आहे, असं काहीतरी कधीतरी होईल, पूजा घालण्यात येईल किंवा किटी पार्टी, किंवा हिचं तर मेनली किटी पार्टीच आहे. ती बोलली पण की माझ्याकडे किटी पार्टीज वगैरे होतात, तर भिशीच्या मैत्रिणी वगैरे येतात, तर मग लागतात मला भांडी. तर काय माहिती कुठल्या टाईपची भिशी करतात आणि काय करतात, एवढी मोठी मोठी महाराजावाली भांडी घेऊन आली. अशा वेळेला आपण काय करतो की एक एक करून भांडी जमा करतो, हळूहळू आणतो ना. पण हिच्याकडे एवढा पैसा आहे की काय करायचं आहे, मग काहीतरी आपण काहीतरी आपल्या घरासाठी किंवा काहीतरी युजफुल गोष्टी घेतोय असा दिखावा करून असल्या गोष्टी खर्च करायचे काही ना काहीतरी. आता प्रत्येक वेळेला मागे तर उठसूट सोनंच घ्यायची, मग आता सोनं घेतलं तरी पण लोकं म्हणतील अजूनही घेत असेल, आपल्याला काय माहिती, आपण थोडीच बघायला गेलो आहे, तर ते तर नाही दाखवू शकत आता सारखं सारखं. म्हणून मग मध्ये मध्ये असं काहीतरी भांडी बिंडी घेतली दाखवायचं, कंटेंटचं कंटेंट आणि शॉपिंगचं शॉपिंग. आता बघूया, आता काहीतरी नवीन कोणाला हेरलं आहे आणि आता काहीतरी आपल्याला धडे देणार आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचे आणि डाएटचे एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि आपल्याला म्हणजे तुम्हाला विचारायला पण सांगितलं आहे, तिने तिच्या ऑडियन्सला सांगितलं पण आहे की तुम्हाला काही प्रश्न वगैरे असतील तर विचारा, आम्ही त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. अगं बाई, तू आधी तुझ्या कमेंट्सला उत्तरं दे, नंतर हे फालतूचे चाळे कर, इतकंच म्हणेन मी. ते जे काही तू चालवणार आहेस ना ते फार काळ काही टिकणार नाही आहे आणि जाम आपटणार आहे, लिहून घे माझ्याकडनं. नाही तर काय फालतूचे काहीतरी थिल्लर ब्लॉग टाकते, पकाव इकडचं तिकडचं आहे आहे करते आणि नंतर सोडून देते तो व्लॉग. बस तिथे बसा बोंबलत, कमेंट करा, प्रश्न विचारा, नाहीतर काही बोला, मी उत्तर काही देणार नाही, मी बिझी आहे. तुमच्यावर उपकार करते मी फक्त व्हिडिओ टाकून. तुम्ही मला म्हणता ना टाकत जा टाकत जा, घ्या टाकला, बघा रिकाम टेकड्यांनो. मला ना खरंच कीव येते आणि रागही येतो अशा लोकांचा, जे लोक अशा या रिकामटेकड्या बायकांचे, म्हणजे हे बक्कळ पैसा असणाऱ्यांचे, ज्यांना काहीही नाही आहे, जे नुसतं असं छंद म्हणून, असंच टाइमपास काहीतरी करायचं म्हणून, उगाच चार पैसे मिळत आहेत म्हणून यूट्यूब ओपन करतात आणि त्याच्यावर काही फालतू व्हिडिओ टाकतात दुसऱ्यांवर उपकार केल्यासारखे. आणि लोकं अक्षरशः मूर्खासारखे, मिंधे असल्यासारखे ह्यांच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देतात आणि त्यांना अजून अजून म्हणजे ज्यांना काही व्हॅल्यू नाही आहे या ज्यांच्याकडे ऑलरेडी भरपूर आहे अशांना आणि चढवतात. जर एखादं काम आपण मनापासून करतो ना तेव्हा आपण त्याच्याशी एकरूप होऊन ते काम करतो. हिचं चॅनल काही फार मोठं नव्हतं किंवा फार मोठं अजूनही एवढं काही नाही आहे, तरीही ही अगदी बिझी असल्याचा आणि काही कॉ कॉमेंट वगैरे नाही आणि हिच्या बोलण्यातनं ती सतत वारंवार उपकार केल्यादाखल बोलते की तुम्हाला हवं होतं म्हणून मी टाकलं आहे. सो ह्यांना ना अशा लोकांना एकच गोष्ट सरळ करू शकते, तुझ्या व्हिडिओची आम्हाला गरजच नाही असं ह्यांना दाखवून देणं, ह्यांना कॉमेंट न करणं, ह्यांना काही रिप्लाय म्हणजे ह्यांना कॉमेंटच करायची नाही, ह्यांच्याशी काही घेणं देणंच नाही आपलं, तर त्यांच्या रिप्लायचा प्रश्नच कुठे येतो. अशा माजोरड्या लोकांना त्यांचा माज उतरवायचा असेल तर ही एकच गोष्ट त्यांचा हा माज उतरवू शकते. आणि जर त्यांना या गोष्टीची गरज नाही आहे, ते आपल्या ऑडियन्सशी एक रॅपो मेंटेन नाही करू शकत, ते आपल्या ऑडियन्ससाठीच वेळ काढू शकत नाहीत, तर असे लोक ह्या प्लॅटफॉर्मसाठी बनलेलेच नाहीत असं मला तरी वाटतं. आणि अशा लोकांना आपण अननेसेसरी खूप जास्त महत्त्व देऊ नये. तुम्हाला एकंदरीतच याबाबत काय वाटतं ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या एकूण एक कॉमेंटला रिप्लाय करते, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. माझ्या तर अर्धे पण कॉमेंट तिला येत नसतील, दहा पंधरा कॉमेंट येत असतील, तेही रिप्लाय करायला तिच्याकडे वेळ नसतो. पण ही बाई मात्र सांगेल की तुम्ही मला विचारा, हे करा, ते करा, आणि नंतर मग ते लोकं विचारतात आणि मलाच ते बघून वाईट वाटतं की लोकं काही ना काहीतरी विचारत असतात आणि ती कॉमेंट तशीच पडलेली असते, which is very sad. So स्वतःचा स्वाभिमान बाळगा, बस मी इतकंच सांगते. तुम्ही त्यांचे कर्ते धरते आहात, तुमच्यामुळे ते आहेत, तुमच्यामुळे आम्ही आहोत आणि ही जाणीव मला वाटतं यूट्यूबवरच्या प्रत्येक क्रिएटरला असलीच पाहिजे. याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा.